तर मुख्यमंत्री devendra fadnavis हे मराठ्यांवरती खुन्नस काढतायत अशी टीका jarange patil यांनी केली होती आणि त्याला आता मंत्री chhagan bhujbal यांनी उत्तर दिलंय, बघूयात.
याच devendra fadnavisनी एकोणतीस जाती आरक्षणात घातल्यात ओबीसीत. यांना आता दुःख नाही का? नुसते मराठे आरक्षणात यायचे असले ते यावल्यावाल्याचं पोट दुखत. आता एकोणतीस जाती आरक्षणात आल्या, आता काय बोलत नाही. याला खुनशीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा मराठ्याच्या नाकावर टिचून दुसऱ्याला दिलं पण मराठ्याला दिलं नाही, खुन्नस आहे मराठ्याला.
तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे.
भुजबळांना भुंगारे म्हणावं असं देखील ते म्हणताय. भुजबळांना भुंगारे म्हणावं.
मी सांगितलं ना, ज्याची जशी संस्कृती तसे त्यांचे बोल असतात.
फडणवीस खुनशी आहे, मराठ्यांकडनं खुन्नस काढते असं देखील म्हणतायत ते.
अहो, सगळे त्यांनी दहा टक्के तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
ते काय ते वाटोळं करणार आहे, जाती जातीचं वाटोळं करणारा तो माणूस आहे. गरिबाचं वाटोळं करतो ते, गरीब मरीब ओबीसी मराठ्यांचा त्याने वाद लावला, ते म्हणजे तो नासका माणूस आहे. त्याने ना धनगराला नीट ठेवलं नाही, धन-, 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 धनगराला व्यवस्थित ठेवलं नाही, असे, असे प्रकार केलेत त्यांनी. कारण ते, ते माणूस माणुसकीचा नाही आहे. काय असतं त्याचं वय काय आहे, त्याचं पद काय आहे, याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. खरं सांगतो मी, त्याची, त्याच्या, त्याचा आम्ही चिडचिड का करतो की तो त्याला ते जमतच नाहीये.